श्रोते हो नमस्कार. Excellence Shelters प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत प्लॉट्सचे पारदर्शी व्यवहार या कार्यक्रमात तुमचं स्वागत. Reshma Hajite मॅडम आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशीच बोलूयात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
प्लॉट्सशी संबंधित अनेक प्रश्न आजच्या एपिसोडमध्ये सुद्धा आपल्याकडे आले आहेत. वाघोलीतून एक प्रश्न आलेला आहे आपल्याला. वाघोलीमध्ये मला ३ गुंठ्यांचा एक प्लॉट घ्यायचा आहे. तुम्ही एका एपिसोडमध्ये सांगितलं होतं की गट नंबर आणि 7/12 बद्दल चौकशी करा, 7/12 तुमच्या नावावरती व्हायला हवा. तर हा प्लॉट विकत घेताना मी विचारलं की 7/12 माझ्या नावावर होईल का, यावरती तो माझ्या नावावर होत नाहीये असं मला कळलंय. तर आता यामध्ये काय रिस्क आहे आणि मी काय करू?
तसं पाहायला गेलं तर जर तो प्लॉट लिगली क्लिअर टायटल असेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही जो प्लॉट घेताय तो लेआउट अप्रूव्ह असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा व्हायला पाहिजे.
हं. हं. हं, हं.
याच्यासाठी एकतर तुम्ही बघा की तो लेआउट जो तुम्हाला दाखवलाय त्या लेआउटवर टाउन प्लॅनिंगचा शिक्का आहे का, त्या लेआउटवर गव्हर्नमेंट ऑथॉरिटीचं स्टॅम्पिंग आहे का.
हं. हं, हं.
जर ते असेल तर तुमचा इंडिव्हिज्युअल सातबारा निघायला पाहिजे.
हं.
पण इंडिव्हिज्युअल सातबारा निघत नसेल तर त्या केसमध्ये ही जागा घेणं रिस्क होऊ शकतं किंवा न घेणं बरं, कारण तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करून पण पुढं तुम्हाला त्याच्यातून खरंच तुमच्या नावावर ती जागा राहील किंवा नाही राहील ह्याच्याबद्दल काहीच अश्युरिटी नाही आहे.
हं. हं, हं. हं. एकंदरीतच रेश्मा मॅडम, तुमच्या लक्षात आलं असेल की तुमचे एपिसोड ऐकून सुद्धा बरेच लोक अलर्ट झालेली आहेत आता, आणि तुम्हालाही असा रिस्पॉन्स येत असेल म्हणजे जेव्हा लोक विचारतात.
हो, बरोबर आहे. म्हणजे काही लोकं विचारतात स्वतःहूनच की मी असा प्लॉट घेत नाहीये, पण ह्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, मग त्यांनी कशावरून केलेली आहे.
हं. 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 हं, हं.
बऱ्याचदा खूप छोट्या गोष्टी असतात ज्याची आपल्याला माहिती नसते आणि अनावधानानं काही चुका होऊन जातात.
हं.
पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण इथं लाखांचे व्यवहार करतो, त्या केसमध्ये तरी ॲटलिस्ट आपण ज्याच्यासाठी लावलंय तेवढी तरी जागा आपल्या नावावर होणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. हं. होतीये. पुढचाही प्रश्न अशाच प्रकारचा आहे. पिंपळे सौदागर इथे माझी जागा आहे असं आल्हाट म्हणून आहेत ते आपल्याला सांगतायत. माझ्या नावावरती 3000 स्क्वेअर फीटची जागा आहे. ती जागा NA मध्ये मी कन्व्हर्ट केली नाही त्यावेळेला. आता त्यावरती बस स्टँडचं रिझर्वेशन आलंय. सो ज्या एरियाला मला 1 करोड रुपये अपेक्षित होते त्याला आता गव्हर्नमेंटकडून मला प्रत्यक्षात 2.5 लाख रुपयेच मिळणार आहेत. तर या केसमध्ये तुम्ही काय सांगाल?
तसं पाहायला गेलं तर आपण कुठली पण जागा घेतो तेव्हा जनरली आपण सिटी लिमिटमध्ये कुठलीही जागा ही शेती करण्यासाठी घेत नाही.
हो.
त्यामुळं जागा घेतानाच हा विचार केला पाहिजे की उद्या आपल्याला इथं कन्स्ट्रक्शन करायचं झालं तर त्याला आपल्याला नॉन ॲग्रिकल्चर म्हणून कन्वर्ट करावं लागेल.
बरोबर.
तर पहिली गोष्ट, जागा घेताना थोडेसे चेक करा की गव्हर्नमेंटचे वेगवेगळे NOC असतात, इलेक्ट्रिसिटी, MSCB म्हणा, बाकी ह्यांचे, की जेणेकरून त्याच्यातून तुम्हाला NA करायची असेल तर ती प्रोसेस इझी आहे का, त्याच्यातूनच तुम्हाला कळेल ही जागा NA होऊ शकते का.
हं. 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 ओके. हं.
आणि NA होत असेल तर ती जागा घेण्यात रिस्क नाही आहे, पण जागा घेतल्यावर लगेच NA convert करून घ्या, म्हणजे अशाही कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन त्याच्यावर येऊ शकत नाही.
हं, हं, हं. हं, हं.
कारण गव्हर्नमेंटचे प्रत्येक सर्टन एरियामध्ये प्लॅन असतात. जर यांनी जागा घेताना हे गव्हर्नमेंटचा प्लॅन पाहिला असता, रिजनल प्लॅन किंवा डिस्ट्रिक्ट प्लॅन, त्याच्यामध्ये त्यांना अंदाज आला असता की इथं बस स्टँड रिझर्वेशन पुढच्या 5 वर्षांनी पडणार आहे, त्यांनी ती जागा घेतली नसती.
हं, हं. बरोबर.
म्हणजे ही प्रिकॉशन जागा खरेदी करतानाच घेतली पाहिजे.
त्या एरियाचा रिजनल प्लॅन काय आहे, डिस्ट्रिक्ट प्लॅन काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. फ्युचरमध्ये कुठल्या एरियात बस स्टँड येणार आहे किंवा कुठल्या काही काही एरियामध्ये कचरा डेपो रिझर्वेशन असतं, काही एरियामध्ये इंडस्ट्रीयल रिझर्वेशन असू शकतं, पण आपल्याला घेताना ते माहीत नसतं.
बरोबर. आता या दोन प्रश्नाच्या अनुषंगानंच आजच्या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा सांगा की कुठली कुठली डॉक्युमेंट्स आपण चेक केली पाहिजेत.
जागा घेताना सगळ्यात पहिलं म्हणजे समजा जर NA plot घेत असाल तर लेआउट आणि तो अप्रूव्ड आहे का ऑथॉरिटीकडून, तुम्ही जेवढ्या स्क्वेअर फूटचा प्लॉट घेताय. दुसरं म्हणजे सातबारावर रिसेंट अपडेटेड नाव आहे का, आणि सातबारावर बघताना त्याच्यावर कुठल्या प्रकारची जागा आहे, तुम्ही ॲग्रिकल्चर घेताय की नॉन ॲग्रिकल्चर घेताय. ॲग्रिकल्चर घेत असाल तर तुमच्याकडे ॲग्रिकल्चर सातबारा पाहिजे आणि 1 एकर मिनिमम जागा तुम्ही घेतली पाहिजे.
अच्छा.
आणि प्रपोज्ड NA जर तुम्ही घेत असाल म्हणजे परत त्याचा तो ॲग्रिकल्चरच जागा कन्सिडर करण्यात येते. नॉन ॲग्रिकल्चर असेल तर फक्त तुम्ही NA order पाहिली, रिसेंट NA order तुम्ही ज्याच्याकडून घेताय त्याच्याकडून आलेली असेल तर तेवढी इनफ होते तुम्हाला.
अच्छा.
आणि एकदा सगळ्यात धरधोपट रूल, कुठल्याही बँकेचं जर लोन अवेलेबल असेल त्या प्लॉटला, त्याचा अर्थ आहे ते लिगली क्लिअर टायटल आहे.
जाता जाता आज काय टीप देणार आहात जागांच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारांबद्दल?
जागा घेताना बँकेचं लोन उपलब्ध असेल अशा जागा घ्या. तर त्यामुळे होतं की बँकेने ऑलरेडी बरेचसे डॉक्युमेंट्स चेक केलेले असतात, कारण ते पूर्ण प्रोजेक्टसाठी ते अप्रुव्हल देतात. त्यामुळे तुम्ही जी जागा घेता ती लिगली सिक्युअरच असते.
ओके. प्लॉटच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारांसंदर्भात संपर्क करा 8308816587. Number repeat 8308816587. Plotche Pardarshi Vyavhar या कार्यक्रमात आज इथंच थांबूयात. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
प्लॉट्सच्या खरेदी विक्री संदर्भातील व्यवहारांसाठी संपर्क करा 830 88 165 87, 8308816587.